फिरत असतो सर. माणसांची विविध रूप आम्हाला पाहायला भेटतात. गेली 12 वर्ष सामाजिक कार्यकर्ता म्हणून करमाळा तालुक्याच्या अगदी घराघरापर्यंत जाण्याचा योग आला. पण मला वाटतं सर्वसामान्यांच्या महत्वाच्या गोष्टींवरती प्रकाश टाकणारा आणि वेळोवेळी या झरेगावची चिंता वाहणारा माणूस म्हणून मी आदरणीय बळवंत सरांना पाहतो. एका शिक्षकाचा मुलगा ज्यावेळी लोकशिक्षकाच्या भूमिकेत जातो आणि हे सगळं करता करता बँक ऑफ बडोदाचा फार मोठा अधिकारी म्हणून निवृत्त होतो, पण कुठेही गेला महाराष्ट्रात तरी मी झरेगावचा, करमाळा तालुक्याचा म्हणून या गावचं नाव करतो. एवढंच नाही तर स्वातंत्र्य सैनिक अब्दुलजी कलामजी आझाद साहेब हा जो एक सिनेमा आहे त्याच्यामध्ये राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसादांचं पात्र साकारणारे बळवंत साहेब आहेत. मला वाटतं फार मोठी भूमिका त्यांनी या ठिकाणी निर्माण केलेली आहे. आणि आज अशा एका महत्वपूर्ण माणसाच्या एका विनंतीला मान देऊन गणेश मूर्ती वितरणाच्या कार्यक्रमाला मला येता आलं. खरं तर कलेची, बुद्धीची आणि एकंदरीतच श्रीमंतीची देवता म्हणून आपण गणेशाकडे पाहतो, पण आज या महत्वाच्या ठिकाणी मला वाटतं त्यांनी जनमानसातले समाजासाठी काम करणारे आणि बालगोपाळ या ठिकाणी उभे केलेले आहेत. आणि म्हणून मला बळवंत सर आपल्याला खूप धन्यवाद द्यायचे. यशवंतरावजी चव्हाण महाविद्यालयातली आपली कारकीर्द माझ्या कानापर्यंत आली. आपण ज्या प्रकारे काम केलं, ज्या प्रकारे शालेय जीवनामध्ये आपण अभिनयातनं पुढे आला आणि आपल्या सगळ्यांना माहिती असेल, तोच माणूस समाजासाठी काम करतो ज्याला आईला बसणाऱ्या चटक्यांची जाण आहे आणि ज्याला बापाच्या घामाचं दाम आहे, ज्याला मोल आहे, तोच माणूस अशा प्रकारचं काम करतो. आणि म्हणून मला एक आनंद वाटतो आज या ठिकाणी अतिशय मोठी माणसं कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण बोलवले. त्याच्यामध्ये आपले प्रसिद्ध उद्योजक, या गावचं भूषण आदरणीय आमरुळे साहेब आहेत. या निमित्तानं सुंदर असं तालुका हे पाहण्यासाठी खास संगमनेरच्या पठारावरनं आणि नगरच्या मातीतनं आहेत, जे खऱ्या अर्थानं सामाजिक बातमी ज्याच्यात सुरू आहेत, ती आज आमची चारी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. म्हणजे कुंकवाच्या नगरीतनं आज गणेशाचा अभिषेक करायला हर्षवर्धनची गाडी या ठिकाणी उपस्थित आहेत. पातुर्डीचं सरपंच म्हणून काम पाहणारे आणि TV9 Marathi या आघाडीच्या वृत्तपत्र तालुक्याच्या व्याख्यानाची मालिका समृद्ध केली ते आदरणीय सिद्धार्थजी वाघमारे आज या ठिकाणी उपस्थित आहे. मोठा योगायोग आदरणीय बळवंत सर आपण या निमित्तानं जुळून आणलाय. मला आपल्या सगळ्यांना या गणेशोत्सवाच्या निमित्तानं सांगायचंय की सण हे गोष्टी आपल्याला खऱ्या अर्थानं मानसिक उर्मी देणारे असतात, ऊर्जा निर्माण करणारे असतात. या सगळ्यांच्या पलीकडे आज 10 दिवस आपल्याकडे गणपती बसणार आहेत. गणेशाचं मूर्तीचं वाटप या ठिकाणी होतंय. गेली कित्येक वर्ष हा सोहळा उभा राहतोय. मला वाटतं की याच्या माध्यमातून आपण सामाजिक उपक्रम जर घराघरात राबवले, मला फक्त आपल्याला एकच सांगायचं, आज काय झालंय तर विद्यार्थी इथं बसले, मला आपल्या सगळ्यांना सांगायचंय, पालकांना सांगायचंय, आज आमचा 1.5 GB data आला आणि आमच्या मुलांची स्वप्न वाहून गेली.
आमची बेरोजगारी आम्हाला दिसत नाही, आमचे आईवडील आम्हाला दिसत नाही, घरातल्या बाकीच्या गोष्टी आम्हाला दिसत नाही. पण मला वाटतं गणपती बाप्पाच्या आशीर्वादानं त्याच्या माध्यमातून कमीत कमी आम्ही 10 दिवस मोबाईल पासून लांब जाऊ आणि खरा उपवासच पाळायचा असेल तर मला वाटतं एक दिवस फेसबुक वापरायचं नाही, एक दिवस इंस्टाग्राम वापरायचं नाही, एक दिवस व्हॉट्सअप वापरायचं नाही आणि कमीत कमी या गणेशोत्सवाच्या माध्यमातून घरातल्या माता पित्यांची जी खऱ्या अर्थाने देवत्वाची प्रतीक आहेत, मला वाटतं त्यांच्याशी संवाद साधून बळवंत साहेब हा माणसांना माणूस जोडायचं काम आपण करताय. मला वाटतं हा उपक्रम मला फार महत्वाचा वाटतो. आणि म्हणून मला सांगायचं विद्यार्थी मित्रांनो, घरामध्ये घरपण कधी येतं? घरात मोठा टीव्ही घेतला म्हणजे घराला घरपण येतं का? घरामध्ये आम्ही चांगलं कूलर फ्रीज आणलं म्हणजे घराला घरपण येतं का? घरामध्ये आम्ही चांगल्या फर्निचरची निर्मिती केली म्हणजे घराला घरपण येतं का? आम्ही चांगल्या फरशा बसवल्या, अतिशय घर चांगलं सजवलं म्हणजे घराला घरपण येतं का? तर मला उपस्थितांना सांगायचंय, या सणासुदीच्या निमित्तानं एखादं चांगलं पुस्तक घरात आलं तर घराला घरपण सुद्धा येईल आणि घराला शहाणपण सुद्धा येईल. मला वाटतं आज घर शहाणी करायची गरज आहे आणि तो आशीर्वाद रूपी ठेवा मला वाटतं अशा सणाच्या माध्यमातून यावा. आज मला नक्की खात्री आहे मुलं गणपती घरी नेतील, पालक घरी नेतील. गणपती समोर रांगोळी काढणारा एखादा चांगला रांगोळीकार होऊ शकतो, गणपती पुढे चांगले आरास करणारा एखादा माणूस चांगला उद्याचा आर्किटेक्ट होऊ शकतो, त्या गणपती पुढे एखादा अभिनय करणारा माणूस चांगला उद्याचा एखादा अभिनेता होऊ शकतो, त्या निमित्तानं सामाजिक उपक्रम राबवून एखादा माणूस सामाजिक कार्यकर्ता होऊ शकतो. आणि सगळ्यात महत्वाचं, या सगळ्याचं नेतृत्व करत एखादा या गणेशोत्सवातनं मला वाटतं एखादा माणूस नेता सुद्धा होऊ शकतो. म्हणजे सर्वसामान्य माणसाला अभिव्यक्त करायसाठी गणेशोत्सवाचं फार मोठं माध्यम आहे आणि ते खऱ्या अर्थाने आपल्याला या ठिकाणी मिळावं. आज मला या निमित्तानं फक्त एवढंच सांगायचंय विद्यार्थी मित्रांनो, इथं आपण सगळेजण बसलेला आज पालक आहेत. मला वाटतं थोडस आज आम्हाला देवाच्या पलीकडे जाऊन घरातल्या देवांकडे आता आम्हाला बघावं लागेल. तालुका तालुक्याला निघणारी वृद्धाश्रम मला काळजीचा विषय वाटतात आणि अशा या कार्यक्रमाच्या निमित्तानं बळवंत सर, आपण ज्या प्रकारे आपल्या मुलांना उभं केलं आणि ज्या प्रकारे आपण आपल्या आई वडिलांचा शब्द झेलत मला वाटतं प्रगती करताय, अगदी त्याच प्रकारे मला वाटतं विद्यार्थ्यांनी करावं. विद्यार्थी मित्रांनो, आणि मला उपस्थितांना सांगायचंय फक्त आजच्या सणाच्या निमित्तानं आपल्या आई वडिलांविषयी भावना ठेवणं म्हणजे आज सर्वोच्च सण साजरा करणे. रोज जर सकाळी घरात निघताना आम्ही आमच्या आई वडिलांचं दर्शन घेतलं तर मला वाटतं राहिलेल्या कुठल्याही देवाला जायची गरज नाही आणि दर्शन घ्यायची गरज नाही. माणसातला माणूस आम्हाला महत्वाचा वाटला पाहिजे. फक्त मला शेवटचं एकच सांगायचं विद्यार्थी मित्रांना, आई वडिलांनाच बघायचं असेल तर मला वाटतं एखाद्या सणासुदीला जाऊन एखाद्या कार्यक्रमात आई वडिलांना बघू नका, मिरवणुकीत किंवा लग्न समारंभात आई वडिलांना बघू नका, घरी एखाद्या पालक सभेला आलेल्या कार्यक्रमात आई वडिलांना बघू नका. आम्हाला आई वडिलांनाच बघायचं असेल तर संध्याकाळी जाऊन बघा, वडील जिथं जाऊन झोपतात, आराम करतात, तिथं जा, त्यांच्यापाशी बसा. तुमच्या ध्यानात येईल आमच्या वडिलांचं बनियन किती ठिकाणी फाटलेलं आहे, त्याची चप्पल किती ठिकाणी तुटलेली आहे. अरे तो स्वतः फाटकी कपडे घालतो, पण लेकराच्या अंगावरती ब्रँडेड कपडे चढवतो त्याला विद्यार्थी मित्रांनो बाप म्हणायचं असतं आणि जी आपली काळजी घेते त्याला आई म्हणायचं असतं. म्हणून मला वाटतं या गणेशाच्या निमित्तानं आई बाप आमच्या घरातले, आजी आजोबा आमच्या घरातले सगळ्यात मोठं दैवत ठरावं आणि त्या दैवताच्या जवळ जाण्याची संधी गणपतीच्या रूपानं गणेशाच्या निमित्तानं बळवंत साहेब तुम्ही आमच्या तालुक्यातल्या माणसांवरती एक संस्कार करताय आणि ही महत्वाची भूमिका आहे. पुणे मुंबईला राहून सुद्धा आपण आपल्या गावाचं आदरानं नाव घेता. मी करमाळ्याचा आणि करमाळा माझा, मी गावाचा आणि गाव माझं, ही जी भावना आपल्या मनामध्ये खऱ्या अर्थानं आहे त्यातल्या आपल्या भावनाला, दातृत्वाला मी या ठिकाणी मनपूर्वक आपल्याला अभिवादन करतो. आणि मी या ठिकाणी करमाळा तालुक्याच्या वतीनं, माझ्या यशकल्याणी परिवाराच्या वतीनं आणि करमाळा तालुका विधी सेवा सेवा समितीच्या वतीनं मी या ठिकाणी आपल्याला धन्यवाद देतो. येणाऱ्या कालखंडामध्ये आपल्यातनं सुद्धा उद्याचे काही चांगली मुलं निर्माण होतील. आज आपण 500 गणपती वाटतोय, पण हे गणपती वाटता वाटता येणाऱ्या कालखंडामध्ये माणसंच आमचे गणपती होतील आणि माणसातला देव जागा होईल, त्याला मात्र आपण खऱ्या अर्थानं दिशा देण्याचं काम करताय. हे फार मला महत्वाचं वाटतं. विद्यार्थी मित्रांनो, आज गणपतीचा उत्सव आहे. मी फक्त आपल्या पुढे एक दोन कवितेच्या ओळी मांडतो आणि आदरणीय बाप्पांना या ठिकाणी त्याचं जयघोषात आपण स्वागत करूया. आज सगळीकडची सामाजिक परिस्थिती पाहिली तर हल्ली आम्हाला विश्वास कोणावरती ठेवावा कळत नाही. आता आम्हाला विश्वास ठेवायला फक्त दोनच लोक आहेत. एक म्हणजे रानातली फुलं आणि दुसरी म्हणजे वर्गातली मुलं. आता आम्हाला यांच्यावरतीच विश्वास राहिलाय. आणि म्हणून मला वाटतं मुलांसाठी आणि फुलांसाठी गणेशाच्या निमित्तानं चार ओळी मांडतो आणि थांबतो. कवी पद्माकर वैद्य फार सुंदर लिहून ठेवतात की या मुलांना या फुलांना रंग द्या आणि गंध द्या, या मुलांना या फुलांना रंग द्या आणि गंध द्या, पाकळ्यांना या कळ्यांना साध द्या प्रतिसाद द्या, प्रीत ज्यांची रीत आहे गीत त्यांना गाऊ द्या, बोलही अनमोल त्यांचे त्या स्वरांना सूर द्या, नक्षत्र ज्यांचे छत्र आहे क्षेत्र त्या आजमावू द्या, पुत्र हे आधारभूचे मात्र त्यांना मंत्र द्या, भाव ज्यांचा देव आहे धाव त्यांना घेऊ द्या, भरधाव ज्यांची धाव आहे नाव त्यांचे होऊ द्या, मकरंद ज्यांचा छंद आहे धुंद त्यांना होऊ द्या, स्वच्छंद या साऱ्या जगाचा आनंद त्यांना घेऊ द्या. शेवटचं कडवं महत्वाचं आहे आदरणीय, आपण ते या ठिकाणी बळवंत सरांना समर्पित करू. शेवटचं कडवं असं आहे, होऊ द्या साकार स्वप्ने आकार त्यांना घेऊ द्या, होऊ द्या साकार स्वप्ने आकार त्यांना घेऊ द्या, आकाश आणि अवकाशही ग्रहगोल त्यांना पाहू द्या, या मुलांना या फुलांना रंग द्या आणि गंध द्या, पाकळ्यांना या कळ्यांना साथ द्या प्रतिसाद द्या. धन्यवाद.